श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम
नमस्कार. आज दिनांक सहा ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय राम,
भगवंताचा आनंद निरुपाधिक असतो.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचा आनंद निरुपाधिक असतो. प्रत्येक मनुष्याची प्रवृत्ती भगवंताकडे जाण्याची असते, कारण त्याला आनंद हवा असतो. मनुष्याला आनंदाशिवाय जगताच येत नाही. पण सध्याचा आपला आनंद हा नुसता आशेचा आनंद आहे, तो काही खरा आनंद नाही. उद्या सुख मिळेल या आशेवर आपण जगतो, पण ते सुख क्वचितच मिळते. ज्या आनंदातून दुःख निघत नाही तोच खरा आनंद. जगण्यामध्ये काहीतरी आनंद असला पाहिजे. जगणे जर आनंददायक आहे तर मग आपल्याला दुःख का होते? वास्तविक आपण कशाकरता काय करतो हेच विसरतो. म्हणजे मनुष्य जगतो आनंदासाठी, पण करतो मात्र दुःख. दारूचा आनंद हा दारूची धुंदी आहे तोपर्यंतच असतो. त्याचप्रमाणे विषयापासून होणारा आनंद तो विषय भोगीत असेपर्यंतच टिकतो. दृश्य वस्तू ही सत्य नसल्यामुळे ती अशाश्वत असते. अर्थात तिच्यापासून मिळणारा आनंद हा देखील अशाश्वत असतो. आपण जगामध्ये व्याप वाढवितो तो आनंदासाठीच वाढवितो, पण भगवंताच्या व्यतिरिक्त असणारा आनंद हा कारणावर अवलंबून असल्याने ती कारणे नाहीशी झाली की तो आनंद पण मावळतो. यासाठीच तो आनंद अशाश्वत होय. म्हणूनच खरा आनंद कुठे मिळतो ते पाहावे. खरा आनंद दृश्य वस्तूंमध्ये नसून वस्तूंच्या पलीकडे आहे. चिरकाल टिकणारा आनंद वस्तूरहितच असतो. म्हणून आनंदासाठी वस्तूच्या मागे लागणे बरोबर नाही. विषयाचा आनंद परावलंबी असतो, तर भगवंताचा आनंद निरुपाधिक असतो. स्वानंद स्मरणाव्यतिरिक्त जे स्फुरण तोच विषय समजावा.
खरी आनंदी वृत्ती हीच दसरा दिवाळीची खूण आहे. हास्य हे आनंदाचे व्यक्त स्वरूप आहे. कोणतीही वस्तू अस्तित्वात नसताना होणारा जो आनंद तेच परमात्म्याचे व्यक्त स्वरूप आहे. आनंदाला जे मारक आहे ते न करणे म्हणजेच वैराग्य, आणि आनंदाला बळकटी येण्यासाठी जे करणे त्याचे नाव विवेक होय. आनंद म्हणजे आत्मचिंतनाने येणारे मानसिक समाधानच होय. जो निस्वार्थ बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद खास मिळतो. घेणारा मी जेव्हा देणारा होतो त्याच वेळेस त्याला खरा आनंद होतो. ब्रह्मानंद हा प्रत्येकाच्या हृदयात स्वयंभू आहे. वृत्ती वळवून तो चाखला पाहिजे. एकांतात स्वस्थ बसावे, रामाला आठवावे, त्याच्या पायावर मस्तक ठेवून त्याला म्हणावे, रामा माझे मन शुद्ध कर, देहबुद्धी येऊ देऊ नकोस. तुझे चरण, तुझे हास्य मला पाहू दे. तू माझ्या मस्तकावर वरदहस्त ठेव. रामाला प्रेमाने आळवून राम परमानंद रूप आहे असे जाणून त्याच्याशी अनन्य होऊन राहावे. मी कुणीच नाही, सर्व राम आहे आणि मी रामाचा आहे या गोड भावने आनंदाने असावे. मनात प्रत्येक संकल्प उठताच त्यावर रामनामाचा शिक्का असावा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला भगवंताचा जो आनंद आहे त्याविषयी सांगतायत. महाराज म्हणतात की आपला मूळ स्वभावच, आपली मूळ वृत्तीच भगवंताकडे जाण्याची असते, कारण आपल्याला आनंद हवा असतो आणि हा आनंद आपल्याला मिळवायचा असेल तर आपल्याला आपली पूर्ण दृष्टी खरं तर भगवंताकडेच वळवावी लागेल. पण आपलं काय होतं तर आपण आपल्या प्रपंचातल्या विषयांमध्ये अडकतो. उद्या कधीतरी आपल्याला आपली एखादी इच्छा पूर्ण झाली की आनंद मिळेल या आशेवर आपण असतो. पण खरंच तसं होतं का? तर नाही, कारण मुळातच कुठलीही दृश्य वस्तू ही शाश्वत नसते आणि तो विषय संपला, ती दृश्य वस्तू लोप पावली की आपला आनंदही लोप पावतो. आणि म्हणूनच खरं तर चिरकाल टिकणारा आनंद हा एकच आहे जो या वस्तूंच्या, या विषयांच्या पलीकडचा आहे आणि अर्थातच तो आहे भगवंताचा आनंद. आणि असा हा भगवंताचा आनंदच खरं तर निरुपाधिक आहे, चिरकाल टिकणार आहे आणि आपल्याला समाधान प्राप्त करून देणार आहे. आनंदी वृत्ती असते. मुळात आनंद हा वृत्तीत उतरला पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या चेहऱ्यावर कधीही लोप न पावणारं हास्य हेच त्याचं खरं तर प्रगट स्वरूप आहे. आपल्या भगवंताचं ते प्रगट स्वरूप आहे.
आणि असा हा आनंद हा चिरकाल टिकणारा असतो. मुळात आपल्यातला सातत्याने काहीतरी मागणारा जो मी आहे ना, तो जेव्हा दुसऱ्यासाठी काहीतरी निस्वार्थ बुद्धीने देणारा होतो त्यावेळी आपण खास सुखीच होतो, आनंदीच होतो. कारण आपण या विषयांपासून कुठेतरी सुटत असतो आणि खऱ्या अर्थाने आपल्या भगवंताशी जोडले जात असतो. म्हणून महाराज म्हणतात की सातत्याने आपण आपल्या भगवंतापाशी राहावं आणि त्याला प्रार्थना करावी की तुझा वरद हस्त सातत्याने माझ्यावर ठेव, तुझं प्रेम मला लाभू दे, तुझ्या चेहऱ्यावरचं हास्य मला सातत्याने बघता येऊ दे आणि मीही तुझ्यासारखाच आनंदमय होऊन जाऊ दे. आणि यासाठी अर्थातच आपण सातत्याने आपल्या भगवंताशी अनुसंधान साधणं, त्याचं नामस्मरण करणं आणि अशा या ब्रह्मानंदाची प्राप्ती करून घेणं हेच श्रेयस्कर आहे, आपल्या जन्माचं सार्थक आहे. असा हा ब्रह्मानंद आपल्या गुरूंच्या आणि आपल्या परमेश्वराच्या कृपेने तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.